नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक MH 12मधून 2023ची 1.7 घेऊन आलेली आहे. पॅकबंद बॉडीमधून आहे मित्रांनो गाडी. तुम्हाला ओपन बॉडी लागली तर ओपन बॉडीसुद्धा करून दिली जाईल. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. टायरसुद्धा एकदम छान कंडिशनमध्ये, 80-90% टायर आहे मित्रांनो गाडीचे चारी पण. तर मित्रांनो, ही 2023ची 1.7 पॅकबोन कॅबिनमधून आहे. तुम्हाला ओपन लागत ओपनसुद्धा करून दिले जाईल कॅबिन. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय 9,80,000 रुपये. एक साधारण 9 लाखाच्या जवळपास व्यवहार होईल मित्रांनो. मित्रांनो, साधारण 7.5-8 लाख रुपये लोन होईल. लोनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे ऑल महाराष्ट्रामध्ये, एकदम कमी आजारामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 186032424. या मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वगैरे चिंता नाही. हे पहा, पिकअपचा अशोक लँडचा आयशर सुद्धा आपल्याकडे 4-7 LPT सुद्धा अवेलेबल आहे. असा भरपूर असं प्रमाणात आपल्याकडं स्टॉक आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी मित्रांनो, आपण पुण्यातले टॉपची ऑफर घेऊन येतोय दसरा निमित्त. सगळ्यात मित्रांनो, पुण्यामध्ये ना कोणी दिली ना कोण देणार ना कोण देऊ शकणार ऑफर घेऊन येतो मित्रांनो. तर अजून नसन कोणी पाहिला तर आपलं लवकरात लवकर जाऊन चॅनलवरती लवकरात व्हिडिओ अपलोड केला जाईल. नक्की जाऊन चॅनलवरती पहा. Thank you, धन्यवाद. भेटून मित्रांनो, भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.